दक्षिण तहसीलच्या वतीने विविध दाखल्यांसाठी अकरा ते चौदा जून या कालावधीत विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थी आणि पालकांसाठी ही सुविधा मानली जाते.
दक्षिण तहसील कार्यालयाच्या वतीनं महाराजस्व अभियानांतर्गत जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये दिनांक अकरा ते चौदा जून या दरम्यान विविध दाखले देण्यासाठी तालुक्यातील विविध गावांमध्ये शिबिराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी दिली. सध्या दहावी आणि बारावीचे निकाल लागले असून विद्यार्थ्यांना उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, रहिवाशी दाखला, आर्थिक दुर्बल घटकाचा दाखला, नॉन क्रिमिलेयरचा दाखला विद्यार्थ्यांना विहित कालावधीत देणं बंधनकारक असल्यानं या विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. तालुक्यात S V C S high school Boramani, Shankarling प्रशाला वळसंग, कोनापुरे प्रशाला आहेरवाडी या ठिकाणी दिनांक अकरा जून ते बारा जून आणि सोनटक्के प्रशाला तांदूळवाडी इथं दिनांक तेरा ते चौदा जून रोजी हे शिबिर ठेवण्यात आलंय. या ठिकाणी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये विद्यार्थी आपले आवश्यक प्रमाणपत्र दाखले घेऊ शकतात. या शिबिराच्या ठिकाणी एक नायब तहसीलदार, चार मंडलाधिकारी, अठरा तलाठी, एक कार्यालयीन कर्मचारी आणि पंचवीस महा ई सेवा केंद्र चालक यांची नियुक्ती करण्यात आली असून या आयोजित शिबिराचा लाभ विद्यार्थ्यांनी, नागरिकांनी घ्यावा असं आवाहन दक्षिण तहसीलचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी केलं आहे.